नमस्कार मंडळी, सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा. दिवाळी आहे, दिव्यांचा सण आहे, लक्ष्मीपूजन येईल आता. सगळीकडे फटाके भरपूर वाजतात, तर आपल्याकडं असलेल्या पाळीव प्राण्यांची आपण खूप काळजी घेतली पाहिजे, कारण फटाक्याच्या आवाजाला पाळीव प्राणी खूप घाबरतात आणि अशा वेळेला त्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टर एडवर्ड बाख यांनी पुष्पौषधी म्हणजे फ्लॉवर रेमेडी शोधून काढलेल्या आहेत. त्या मानवी भावनांना ट्रीट करतात. तसंच आपल्या आणि प्राण्यांच्या भावना फार काही वेगळ्या नसतात, त्यामुळंच ही पुष्पौषधी जी आहेत ही प्राण्यांना सुद्धा तितकीच लागू पडतात. ह्या दिवाळीमध्ये जेव्हा फटाक्यांचे बाहेर प्रचंड आवाज चालू असतात असतील त्यावेळेला तुमच्या पाळीव प्राण्यांना तुम्ही फ्लॉवर रेमेडी मेडिसिन देऊन थोडंसं शांत ठेवू शकता. अतिशय उपयुक्त आहेत. मी माझ्या दोन्हीही बुबूंना दर दिवाळीला रेस्क्यू रेमेडी नावाचं औषध हे अगदी हमखास देते. अगदी एक दोन ड्रॉप्स पुरे होतात आणि तुम्ही फरक बघा, मला कमेंट करून सांगा. आणि प्राण्यांची सुद्धा दिवाळी ही आपण अशा पद्धतीनं सुखकर करू शकतो. मुळात फटाके कमी वाजवावेत हे तर नक्कीच आहे, पण लोकांनी फटाके किती वाजवायचे हे तर आपल्या हातात नाही, पण आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी आपण घेऊ शकतो ते आपल्या हातात नक्कीच आहे. रेस्क्यू रेमेडीचा वापर करा. एक ते दोन थेंब त्यांना पाण्यातनं किंवा दुधातनं दिले तरी पुरतात दिवसाला. आणि बघा किती छान शांत आणि वातावरणाशी ॲडजस्ट करण्यासाठी त्यांनाही रेस्क्यू रेमेडी किती उपयुक्त पडते, उपयुक्त ठरते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. परत एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आवाजाचे फटाके, खूप मोठ्या प्रमाणात आवाज येणारे फटाके वाजवू नका, हे आवाहन आहे. आणि जे लोक फटाके वाजवणं अव्हॉइड करू शकत नाही आहेत आणि ज्यांच्याकडे pets आहेत त्यांनी पुष्पौषधीचा उपयोग करा. Thank you.